Hello everyone, my English book four, standard four, page number sixty five, changing sentences म्हणजे बदलणारी वाक्ये. विद्यार्थी मित्रांनो, या पेजवर पहिली ॲक्टिव्हिटी दिलेली आहे, Read and change the sentences. वाक्य वाचा आणि बदला. विद्यार्थी मित्रांनो, वाक्य वाचून ती बदलायची आहेत, परंतु कशी बदलायची आहेत? Change one word at a time and make a different but meaningful sentence. आपल्याला काय करायचं आहे? एका वेळी एक शब्द बदलायचा आहे आणि एक वेगळे परंतु अर्थपूर्ण वाक्य तयार करायचे. वाक्य अर्थपूर्ण झालं पाहिजे हे हे लक्षात ठेवायचं आहे. आता काही उदाहरणादाखल त्यांनी वाक्य दिलेली आहेत, त्यांचं आपण वाचन करूया, ते समजून घेऊयात. Maya sells butter हे पहिलं वाक्य आहे. त्यानंतर Maya sells milk, बटरच्या ऐवजी मिल्क हा शब्द वापरलेला आहे. त्यानंतर Maya buys milk. पहिल्या वाक्याचा अर्थ आहे माया सेल्स बटर म्हणजे माया लोणी विकते. दुसऱ्या वाक्याचा अर्थ आहे माया दूध विकते. तिसऱ्या वाक्याचा अर्थ आहे माया दूध खरेदी करते. आणि चौथं वाक्य आहे मीरा बाईज मिल्क, मीरा दूध खरेदी करते. आता इथे पहिल्या वाक्यामध्ये माया सेल्स बटर, आता दुसऱ्या वाक्यामध्ये त्यांनी एकच शब्द बदललेला आहे, बटरच्या ऐवजी मिल्क घेतलेला आहे. त्यानंतर तिसऱ्या वाक्यामध्ये दोन शब्द चेंज केलेले आहेत, सेल्स आणि बटर याच्याऐवजी बाईज आणि मिल्क हे दोन शब्द घेतलेले आहेत. आणि चौथ्या वाक्यामध्ये मात्र त्यांनी तीनही शब्द चेंज केलेले आहेत, परंतु वाक्य अर्थपूर्णच आहेत. चारही वाक्य कसे आहेत? अर्थपूर्ण आहेत. पुढे चार चार शब्दांचं वाक्य आहे, ती वाचून घेऊयात आपण. I saw two birds, मी दोन पक्षी पाहिले. I saw two bags, मी दोन पिशव्या पाहिल्या. दोन्ही वाक्य अर्थपूर्ण आहेत. बर्ड्सच्या ऐवजी इथे बॅग हे शब्द घेतलेला आहे. त्यानंतर I saw my bags, I saw my bag. आता I saw my bags आणि I saw my bag, इथे माय हा शब्द चेंज केलेला आहे. चौथ्या वाक्यामध्ये बॅग्सच्या ऐवजी काय घेतलेलं आहे? बॅग, फक्त बॅग घेतलेलं आहे, एस काढून टाकलेलं आहे. बॅग्स म्हणजे खूप साऱ्या बॅग, खूप साऱ्या पिशव्या आणि बॅग म्हणजे एकच bag. I found my bag, she found my bag. आता इथे फाउंड हा शब्द वापरलेला आहे नवीन, परंतु वाक्यात वाक्य अर्थपूर्णच आहे. आणि शी फाउंड माय बॅग इथे सुद्धा आयच्या ऐवजी शी हा शब्द घेतलेला आहे, शी म्हणजे ती. पुढे त्यांनी दुसरी ॲक्टिव्हिटी दिलेली आहे, ती ॲक्टिव्हिटी आपण समजून घेऊया. Find Other short sentences in the book and try to change them. पुस्तकातील इतर छोटी वाक्ये शोधा आणि त्यात किती बदल करता येतो ते पहा. Priya liked sweets. आता इथे प्रियाच्या ऐवजी आपण दुसरा शब्द घेऊयात, दुसऱ्या कुठल्या तरी मुलाचं नाव घेऊयात. Seema like sweets, Priya like mango, तरीही वाक्यात अर्थपूर्णच होतं आहे. किंवा Seema like banana, Meera like rose. The sky is falling. The sky is falling याच्याऐवजी the sky is इथपर्यंत ठेवायचं. फॉलिंगच्या ऐवजी bright. The lamp is bright. The lamp was bright. He reached the mango tree. हीच्या ऐवजी आपण शी घेऊया. She reached the mango tree असंही चालेल. किंवा she planted the mango tree म्हणजे तिने आंब्याचं झाड लावलं असंही घेता येईल. She planted the coconut tree. Mango ट्रीच्या ऐवजी आपण कोकोनट ट्री घेऊ शकतो. किंवा she planted a coconut tree. Don't touch my sheep असं वाक्य आहे, त्याच्याऐवजी don't touch my hands किंवा don't touch my notebook असंही चालेल. शीपच्या ऐवजी notebook. Don't touch, don't pull my hands, don't pull his hands, don't pull his shirt. We have a post box in our classroom. We have a computer in our classroom. We had a computer in our classroom. We had a computer for our classroom. We had a computer for our house. अशा प्रकारे शब्द बदल करून आपण अर्थपूर्ण वाक्य तयार करू शकतो. ही सगळी वाक्य तुम्ही आता तुमच्या नोटबुकमध्ये लिहायची आहेत आणि काही वाक्य तुम्ही स्वतः तयार करायची आहेत. आता page No sixty सिक्सवरील आपण garden of words आहेत ना, त्यातील त्या तक्त्यातील शब्दांचं वाचन करूयात आणि मग त्याच्या खालील ॲक्टिव्हिटीज समजून घेऊयात. Again, angry, around, back, beautiful, become, blue, buildings, castle, catch, cross, crown, diamonds, down, enough, every, fisherman, garden, happened, Happy, him, home, house, its, kind, magic, must, near, ordered, past, please, popped, queen, saw, see, speak, storm, strange, surprise, thing, throne, thunder, towers, voice, water, waves, where, wife, wish, wore. आता आपण या तक्त्यातले सगळ्या शब्दांचं वाचन केलेलं आहे. आता तुम्ही सुद्धा घरी या शब्दांचं वाचन करायचं आहे, दोन वेळा चांगलं वाचन करायचं आहे. त्यानंतर खालील ॲक्टिव्हिटीज आपण समजून घेऊया. पहिला क्वेश्चन आहे, listen carefully to each word and tick the words that you know. आता आपल्याला इथे मी जे शब्द वाचले ते तुम्ही नीट ऐकायचे आहेत आणि त्यानंतर त्या तक्त्यामध्ये तुम्हाला माहीत असलेले शब्द, जे ओळखीचे आहेत तुमचे शब्द, त्या शब्दांवरती काय करायचे, बरोबरची खूण करायची आहे. त्यानंतर दुसरा क्वेश्चन आहे, find the words that show things, actions. आपल्याला काय करायचं आहे, तक्त्यातील वस्तू आणि कृती दर्शवणारे शब्द शोधून लिहायचे आहेत. वस्तू आणि थिंग्स म्हणजे वस्तू आणि ॲक्शन्स म्हणजे कृती. वस्तू आणि कृती दर्शवणारे शब्द शोधायचे आहेत. आता पहिल्यांदा आपण थिंग्सवाले शब्द शोधणार आहोत. थिंग्स कोणत्या कोणत्या आहेत? प्लेस म्हणजे ठिकाण, crown, home, diamonds, house, towers, water, sea, waves, buildings, garden, castle या सगळ्या वस्तू होत्या. त्यानंतर ॲक्शन्स, या तक्त्यामधील शब्द आपण शोधलेले आहेत. हा, हे ॲक्शन्स कोणत्या कोणत्या आहेत, कृतीयुक्त शब्द कोणते आहेत? Cross, please, thunder, popped, saw, become, speak, happened, ordered, wish, catch, past, surprised, wore. अशा प्रकारे आपण कृतीयुक्त आणि वस्तू रूपातल्या शब्द शोधलेले आहेत. थर्ड क्वेश्चन आहे, Read the following sentences, add a suitable word from the table to the sentences, say it again and write down the sentences. पुढील वाक्य वाचा. तक्त्यातील दिलेल्या शब्दांपैकी योग्य शब्दांची भर त्या वाक्यात घाला आणि ते वाक्य पुन्हा म्हणा व लिहा. आता त्यांनी एक्झाम्पल दिलेलं आहे, It's a dash dash house. मग आपण त्याच्यामध्ये ॲड करून शब्द टाकलेला आहे, It's a beautiful house. पुढे I caught a dash dash fish, I caught a golden fish. त्यानंतर I saw a an dash dash man, I saw an angry man. त्यानंतर तिसरं आहे, Once there was a dash dash woman, once there was a kind woman किंवा beautiful woman. Question four, read the pairs of words given below, make up a sentence using both the words. आपल्याला काय करायचं आहे, खाली शब्द दिलेले आहेत, शब्दांच्या जोड्या दिलेल्या आहेत आणि त्या शब्द ते शब्द वापरून आपल्याला वाक्य तयार करायचं आहे. आता पहिली जोडी दिलेली आहे फिश आणि ब्युटिफुल, अशी जोडी दिलेली आहे. त्याचं आपल्याला वाक्य तयार करायचं झालं तर I found a beautiful fish असं वाक्य तयार होईल. सेकंड नंबरचं ॲनिमल्स वॉटर. आता ह्या दोन शब्दांच्या जोड्यांपासून आपण I like water animals, I like water animals असं चालेल. त्यानंतर like diamonds, I like diamonds very much असंही चालेल. पुढे queen happy, the queen was happy to see the beautiful garden. Fish आणि नेट ही जोडी आहे, याच्यापासून the fisherman caught a big fish in the in his net. अशा प्रकारे ह्या ॲक्टिव्हिटीज तुम्हाला समजावून दिलेले, तुम्ही ते वहीमध्ये सोडवायचे आहेत प्रश्न. एक दोन तीन चार प्रश्न आहेत garden of वर्ड्सच्या खाली, ते तुम्ही सोडवायचे आहेत. ओके.